नमस्कार मित्रांनो, नाही जगू शकत सूर्याशिवाय झाड, नाही जगू शकत सूर्याशिवाय ते झाड, कारण अस्तित्व असतं खास सूर्यामुळेच तर झाड. हेच तर असतं नातं, हेच तर असतं नातं सूर्याचं आणि झाडाचं, आणि असंच असतं नातं गुरुचं आणि शिष्याचं. नसतं त्याला अस्तित्व, नसतं त्याला अस्तित्व, नेहमी गुरुचाच तो ध्यास, म्हणूनच असावा गुरु आयुष्यात खास. असंच एक गुरु शिष्याचं नातं एकाच व्यासपीठावर दिसून आलं जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने. आपला माणूस सुनील गायकवाड यांच्या वतीने आयोजित कार्यक्रम सन्मान नारी शक्तीचा. या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या परभणी येथील कैलासवासी कमलताई जामकर महाविद्यालयाच्या उपप्राचार्या प्राध्यापिका डॉक्टर संगीता अवचार मॅडम आणि त्यांच्या विद्यार्थिनी म्हणजे नूतन विद्यालयाच्या सहशिक्षिका सौभाग्यवती शिल्पा बर्डे मॅडम. मित्रांनो, गुरु आणि शिष्या एकाच व्यासपीठावर येणे हा दुग्ध शर्करा योग आणि शिष्याकडून गुरुचा परिचय ऐकणं हा सुवर्ण योग. तर ऐकूयात सौभाग्यवती शिल्पा बर्डे यांच्याद्वारे त्यांच्या गुरु प्राध्यापिका संगीता अवचार मॅडम यांचा परिचय.
बंधू भगिनी, सर्व विद्यार्थिनी आणि सर्व सत्कार मूर्ती. तर आज आमच्या ज्या मॅडम आहेत त्यांच्याविषयी मी थोडासा अल्पसा एक परिचय देणार आहे. लाडकी लेक असते कैवल्याचे लेणे, लाडकी लेक असते कैवल्याचे लेणे, ल्यावे तिने संस्कृतीचे दमदार दागिने, शिक्षण संस्कार अलंकृत तेज देखणे, जाणावे कर्तव्य कुटुंब समाज आणि देश घडविणे. सावित्रीचा असता वारसा तिला काय उणे, सावित्रीचा असता वारसा तिला काय उणे, माय जिजाऊ सांगत नसते कधीच बहाणे, माय जिजाऊ सांगत नसते कधीच बहाणे, काटेरी असेल जरी या दुनियेचे वागणे, काटेरी असेल जरी या दुनियेचे वागणे, निरंतर सुरू राहू द्यावे तिने आपुले चालणे, निरंतर राहू द्यावे तिने आपुले चालणे. तर आजच्या ज्यांच्यासाठी या ओळी अगदी समर्पक आहेत आणि विशेष म्हणजे त्यांनीच त्या रचलेल्या आहेत, अशा आमच्या डॉक्टर संगीता अवचार मॅडम, तर त्या आपल्याला प्रमुख पाहुण्या म्हणून आज लाभलेल्या आहेत. त्रैभाषिक कवयित्री, लेखिका, उपप्राचार्या तथा हेड ऑफ इथे आपल्या समोर दोन शब्द बोलण्यासाठी उभी आहे. त्यांनी मला त्यासाठी सक्षम बनवले, अशा त्या माझ्या लाडक्या मॅडम.
तर यांचा परिचय देण्याचं सद्भाग्य आज मला लाभलेलं आहे. आपल्या गुरूंविषयी आपल्याला काही बोलावयास मिळावे म्हणजे खरोखर ही खूप आनंदाची गोष्ट आहे आणि त्या गुरूंचं मार्गदर्शन आज माझ्या सेलूतील सर्व भगिनींना मिळत आहे. खरंच माझ्यासाठी मी म्हटल्याप्रमाणे हा दुग्ध शर्करा योगच आहे. अतिशय प्रगल्भ अशी बुद्धिमत्ता, मराठी, हिंदी, इंग्रजी या भाषेवरील पवित्र प्रभुत्व, मनमिळावू स्वभाव, अभ्यासू आणि कार्यमग्न असं व्यक्तिमत्व म्हणजे माझ्या लाडक्या अवचार मॅडम. इंग्रजी सारखा इंग्लिश लिटरेचर हा सब्जेक्ट अवघड आहे, अतिशय सहज सोपा करून मॅडमनी आम्हाला शिकवलेला आहे आणि केवळ आणि केवळ त्यांच्यामुळेच महिला महाविद्यालयामधून बी ए इंग्लिशमध्ये फर्स्ट आलेली मी पहिली विद्यार्थिनी होते. त्यानंतर एम ए इंग्लिशला यशवंत कॉलेजमध्ये सुद्धा असताना मॅडमचं मार्गदर्शन होतं आणि त्यावेळेला डॉक्टर निशिगंधा वाड यांच्याकडून माझा सत्कार झाला होता, तोही केवळ आमच्या अवचार मॅडममुळे. तर मॅडमचं जे कार्य आहे तर ते कार्य म्हणजे अगदी अष्टपैलू व्यक्तिमत्व जसं म्हणावं तसं आमच्या मॅडमचं सगळ्याच क्षेत्रातलं ज्ञान जे आहे, मग ते स्पोर्ट्स असो, साहित्य असो, अभ्यास असो, सगळीकडचं जे ज्ञान आहे ते मॅडमचं. आता मॅडम जेव्हा बोलतील तेव्हा त्याची अनुभूती तुम्हाला येणारच आहे. मॅडमच्या जर पदव्या बघितल्या आपण, आता शिक्षणाच्या ज्या पदव्या असतात तर शिक्षण क्षेत्र क्षेत्रातील मॅडमचं जे आहे M A, B Ed, NET qualified, M Phil, P H D ह्या सर्व पदव्या ज्या आहेत त्या अतिशय गुणवत्तेने मॅडमनी प्राप्त केलेल्या आहेत. प्रत्येक पदवी डिग्री म्हणजे आपण म्हणतो quantity is not more important than quality, quality is must, quality आवश्यक आहे. मॅडमच्या डिग्र्या भरपूर आहेत पण प्रत्येक डिग्री ही क्वालिटेटिव्ह आहे, not quantitative. तर प्रत्येक डिग्री जी आहे त्यामध्ये त्यांचं वर्चस्व आहे, प्रत्येक ठिकाणी त्यांनी तेवढीच गुणवत्ता प्राप्त केलेली आहे. नोबेल अनुवादित काव्य संग्रहाला बडोद्याच्या साहित्य परिषदेचा सुद्धा पुरस्कार जाहीर झालेला आहे. याशिवाय साहित्य संमेलनात हिरिरीने सहभाग असतो, चर्चासत्र असेल, रेडिओ सादरीकरण असेल, वर्तमानपत्रातील लेख असतील, हे सतत त्यांचं कार्यशील व्यक्तिमत्व जे आहे हे आपल्याला पाहायला मिळतं आणि सोशल मीडियामुळे हे सगळं आम्ही रोज अनुभवत असतो. याशिवाय चाळीस शोध निबंध मॅडमचे प्रकाशित झाले असून त्यातील तेहतीस शोध निबंधाचं सादरीकरण देखील झालेलं आहे. आणि मॅडम विषयी एक विशिष्ट अशी गोष्ट मला सांगावीशी वाटते की जनरली लोक जे असतात ते पुरस्कारासाठी म्हणजे आपली फाईल तयार करणे वगैरे हे प्रकार चालू असतात. आता मी पण शिक्षिका आहे, मलाही ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत, पण मॅडमचं खास वैशिष्ट्य कधीही कुठल्याही पुरस्कारासाठी मॅडम कुठेही काही प्रस्ताव दाखल करत नाही, पण तुमच्या कार्याची नोंद ही समाज घेत असतो आणि हिरा कुठेही असेल तरी तो चमकतच असतो, त्याची जी चमक आहे ती लपून राहत नाही. आणि त्यामुळेच आमच्या मॅडमला महाराष्ट्र गौरव पुरस्कार दोन हजार तेरा सालचा, त्यानंतर दोन हजार एकवीस बावीस मध्ये कमलताई जामकर महिला महाविद्यालयात उत्कृष्ट शिक्षिका पुरस्कार, राष्ट्रीय एकात्मता गौरव पुरस्कार दोन हजार बावीस, राज्यस्तरीय तेजस्विनी नारी गौरव पुरस्कार दोन हजार बावीस आणि राज्यस्तरीय उत्कृष्ट ग्रंथ पुरस्कार असे पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. तर तुम्हाला जे सांगितले की ही हिऱ्याची चमक आहे ती लपून राहत नाही आणि समाज बरोबर त्याची दखल घेतो आणि त्यानंतर त्याची दखल घेतल्या जाते. तर ही अशी आमच्या मॅडमची साहित्य क्षेत्रातली भरीव अशी कामगिरी. ती सूर्याची किरण, ती चंद्राची शीतलता, ती शक्तीची मूर्ती, ती मायेची सावलीता, ती जन्म देते, ती घडविते भविष्य, ती स्वतःला विसरते, फक्त प्रेम आहे तिचे कर्तव्य. तर साहित्य क्षेत्रात, शिक्षण क्षेत्रात सगळीकडे महिला अग्रेसर आहे. आमच्या मॅडम सगळीकडे अग्रेसर आहे, यात वाद नाही. पण महिला जिथे जुड म्हणजे जोडलेली असते ते म्हणजे तिचा कुटुंब. आणि कुटुंब सुद्धा मॅडमचं जर बघितलं, अतिशय शॉर्ट बट स्वीट अशी फॅमिली, हम दो हमारे दो अशी फॅमिली मॅडमची आहे. आणि मॅडमचे मिस्टर जे आज इथे आलेले आहेत, होमिओपॅथिक डॉक्टर आहेत, ते परभणी येथे कार्यरत आहेत. आणि यानंतर मॅडमचे दोन मुलं, एक निशांत आणि एक तुषार. तर तो निशांत आहे तो पुण्याला सी ए करतो आणि लहान मुलगा जर्मनी येथे तो इंजिनिअरिंग करतो. तर मॅडमचं हे शैक्षणिक क्षेत्र आणि कौटुंबिक क्षेत्रात सुद्धा मॅडमच्या म्हणजे स्वभाव जर आहे, प्रत्येक विद्यार्थिनीला अगदी जवळून मॅडम ओळखतात आणि प्रत्येकीच्या नावानिशी, तिच्या फॅमिलीनिशी. आत्ताच कीर्ती राऊत मॅडमनी अनुभव घेतला मॅडमच्या बोलण्याचा, वागण्याचा, लगेच त्यांनी ओळखले की मॅडम खूपच समाजशील आहेत आणि मॅडमला खूप लोक म्हणजे मानतात. हे एका भेटीतच कळून गेलं मॅडमला. म्हणजे असा त्यांचा जो स्वभाव आहे तो मी फर्स्ट इयर पासून, बी ए फर्स्ट इयर पासून अनुभवतीये आणि खरोखर आज मॅडमचा परिचय देताना मला खूप खूप आनंद होतोय. आणि आयोजक आजच्या कार्यक्रमाचे सुनील गायकवाड यांनी हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, आपण म्हणतो आत्ताच मी सुरुवातीला जेव्हा सुरुवात केली तेव्हा असं म्हटलं की आग आहे नारी जी पुरुषाला पडते भारी, पण पुरुषाला भारी जेव्हा पडते, कधी पडते, तर जेव्हा तिला पुरुषांची साथ असते तेव्हाच ती भारी पडते. आणि इथे आता सुनील गायकवाड यांनी जो आपला सगळ्या महिलांचा सन्मान केलेला आहे, सत्कार करणार आहे. आणि बोलता बोलता ते थोडेसे भावूक झाले, त्यांच्या आईची त्यांना आठवण आली आणि आज त्यांची आई जिथून कुठून त्यांना पाहत असेल तर त्यांना कृतकृत्य झाल्यासारखं वाटत असेल की माझ्या मनातल्या ज्या भावना होत्या त्या आज माझ्या मुलाने इथे कंप्लीट केलेल्या आहेत, पूर्ण केलेल्या आहे. आणि हा आपला माणूस अशीच उत्तरोत्तर प्रगती करो आणि असा सर्व महिलांचा उत्तरोत्तर त्याने सन्मान करावा अशी मी त्याला शुभेच्छा देते. आणि मला मॅडम विषयी बोलण्यासाठी, परिचय देण्यासाठी इथे बोलावलं. धन्यवाद.